मित्रांनो, आम्ही आलो आहेत खेकडे पकडण्यासाठी. इथे बघा, खूप अडचण आहे, खूप अडचण. आता ह्याच्यामध्ये आम्हाला एवढे एवढे मोठे साप आहेत, एवढे एवढे मोठे साप. तर आम्ही आता खूप रिस्क घेऊन हे खेकड्यासाठी पिंजरे ठेवणार आहोत. तर आपण बघूयात, आता खेकड्या पिंजरा ठेवणार आहोत. चला हे मित्रांनो, चल. चालू ठेवू का?
हम्म, हम्म.
बघा, चालू ठेवा. हे बघा मित्रांनो, पाणी आहे ह्याच्यामध्ये. आता आपण ह्याला जागा करणार आहोत. मित्रांनो, आता आपण हे ठेवणार आहोत पिंजरा. मला तर भीती वाटायला लागली खूप, कारण का इथं काय पण येऊ शकतं रात्री. मित्रांनो, आपण ह्याच्यावर अजून एक धोरणा ठेवणार आहोत दगड. तर मित्रांनो, आता मी ह्याला झाकून ठेवतो. तर आपण अजून एक पिंजरा ठेवणार आहोत, ते पण अशीच अडचण ठेवणार आहोत. आता चला दुसरा पिंजरा आपण ठेवूयात. चला चला मित्रांनो, आपण आता नेक्स्ट पिंजरा ठेवणार आहोत, ते पण अशा अडचणीमध्येच. बघूया तर मित्रांनो, या आडवा गेला मोबाईल. मित्रांनो, आपण आता दुसरा पिंजरा ठेवणार आहोत. हे बघा, खूप म्हणजे खूप रिस्कचं काम आहे. काहीतरी आहे मित्रांनो ह्याच्यामध्ये, साप किंवा काय पण असू शकतं, काहीतरी वाचतं आहे. आता ह्याच्यावर आम्ही थोडा एवढा थोडा दगड ठेवतो, कारण का रात्री हलवू नये आणि काहीतरी होऊ नये ह्याच्यामध्ये. आपण दगड सापडला आहे, आता ठेवू ह्याच्यावरती. रात्री कसं ह्याला पॅकिंग का का करतो माहिती मित्रांनो, पॅकिंग का करतो माहिती आहे का, रात्री कोला वगैरे येतो आणि त्याच्यामध्ये खेकडे वगैरे खाऊ शकतो, त्याच्यामुळे हे पॅकिंग केलेलं आहे. तर आपण सकाळी बघूयात आपले खेकडे सापडतात की नाही. चला तर मग आपण बघूया सकाळी. Bye bye.